नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सत्या निरूपाला म्हणत असतो, मी ना आता तुला नाही पैसे कमवून दाखवले ना तर नावाचा सत्यजित नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, चल हट, कसल्याही गप्पा नको मारू. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हे बघ. त्याच वेळेस मीरा म्हणते, अहो जाऊ द्या ना, तुम्ही दुसरं एखादं काम शोधा ना, हे नगं आपल्याला. तेव्हा सत्या बोलतो, ए धुमके तू, इथे कामं काय रस्त्याला पडलेली असतात का? काय बोलायलेस तू? गप बरं, तू मध्ये बोलू नको. तेव्हा त्या लगेच निरूपा म्हणू लागते, अगं जाऊ दे त्याला, तो काय महिनाभर टिकणार आहे का? उद्याच निघून येईल, टिकूच शकत नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो का? आणि मी जर टिकलो तर सगळ्या जगासमोर सांगशील का सत्यजित माझा मुलगा आहे म्हणून, सांगशील ना? तेव्हा त्या लगेच निरूपा म्हणते, आणि नाही टिकला तर काय करशील ते सांग. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, मी जर नाही महिनाभर टिकलो तर मी माझं नाव बदलून टाकेल. तेव्हा निरूपा हसू लागते आणि म्हणते, हो का? मग तू आत्ताच तुझं नाव बदलून घे, कारण मला खात्री तू टिकणार नाही. तेव्हा सत्या बोलतो, ठीक आहे, मग लागली का पैंच? चल अख्ख्या जगासमोर तू कशी सांगते मलाही बघायचं आहे. सत्यजित तुझा पोरगा आहे, मग तू असं म्हणशील आपली सांगली लय चांगली, फक्त सत्यजितसारखा पोरगा पाहिजे. आता मात्र सत्यजितचे बाबा हसू लागतात. तेव्हा आता मीरा म्हणत असते, अहो ऐका ना. तेव्हा सत्या बोलतो, ए धुमके तू, तू सारखं सारखं टोकू नको, गप्प बैस. ए बाप चल, मी माझी बॅग भरतो, मला लगेच निघायचं आहे. आता मात्र सत्या लगेच रूममध्ये निघून जातो, तर निरूपा रवी दोघेही आतमध्ये जातात. आता मात्र मीरा खूपच नाराज झालेली असते, कारण सत्या आता महिनाभरासाठी बाहेर निघालेला असतो. तेव्हा लगेच निरूपाजवळ आता सत्याचे बाबा येतात आणि म्हणतात, पोरी त्याने आता ठरवलं आहे ना तर जाऊ दे त्याला, तो काय आता ऐकणार नाही, त्यामुळे त्याच्यावरती नाराज होऊ नको. आणि तसंही तो मेहनत करणार आहे ना, जबाबदारी घेतोय ना तो, मग घेऊ दे त्याला, बघू दे काय होतंय. तेव्हा लगेच मीरा म्हणते, ठीक आहे. आता मीरा ही इकडे रूममध्ये आलेली असते. तर इथे आता सत्याने कपाट उघडून बॅग काढून त्या कपाटातील सगळे कपडे असे गोळामोळा करून बॅगेत भरलेले असते. आता बॅगेची चैनही लागत नसते. त्याच वेळेस आता मीरा येते आणि बघते, अरे बापरे, अशी कशी बॅग भरली ही? आता मात्र मीराला खूपच राग येतो. मीरा लगेच त्या बॅगेला हात लावणार, तेच पाठीमागनं सत्या ओरडतो, ए धुमके तू, हात लावायचं नाही माझ्या बॅगेला, मला लगेच निघायचं आहे, हां, आणि तू माझ्या कुठल्याही वस्तूला हात लावू नको. आता मात्र मीरा सत्याशी न बोलता त्याच्याकडे रागानेच बघते आणि ती अख्खी बॅग खाली ओतून देते. तेव्हा सत्य म्हणत असतो, ए धुमके तू काय करतेस तू, तू हो बरं बाजूला. आता मीरा लगेच पा बाहेरून इस्त्री घेऊन येते. आता मला परत सत्या ती बॅग पुन्हा भरू लागतो. तेव्हा आता मीरा म्हणते, बाजूला व्हा, व्हा बाजूला, कोणी अशी बॅग भरतं का? एवढी चुरगाळलेले कपडे घेऊन जाणार आहात का तुम्ही? काय म्हणतील लोक? तेव्हा सत्या बोलतो, ए बाई, मी तुला घेऊन नाही जाणार हा, तुला नावं ठेवायला. मी आपले अशीच कपडे घालत असतो, सरक हो बाजूला. तेव्हा आता लगेच मीरा तिथली चादर घेते आणि टेबलवरती अंथरते. आता मात्र टेबलवरती सत्याच्या दारूच्या बॉटल ठेवलेल्या असतात. मीरा मात्र त्या सगळ्या उचलते आणि बाजूला ठेवते आणि आता इस्त्री जोडून शर्ट हातात घेते. तेव्हा सत्या बोलतो, ए बाई, सांगितलेलं कळत नाही का तुला? धुमके तू सरक, माझे कपडे सोड बरं, मला असेच चुरगाळलेले कपडे घालायला आवडतात. तेव्हा लगेच मीरा बोलते, तो डायरेक्टर काय म्हणेल? डायरेक्टर बरोबर चाललात ना तुम्ही बाहेर, कधी बाहेर गेलेला आहात की नाही? बॅग कशी भरायची, कसे कपडे भरायचे काही माहिती आहे की नाही? तेव्हा सत्या बोलतो, माझं माझं असंच असतं, मला असंच आवडतं, मला चुरगाळलेलेच कपडे घालायला आवडतात आणि कुणाची हिंमत आहे मला काही नावं ठेवायची? तेव्हा मीरा बोलते, हो का, तुम्हाला नाही नावं ठेवणार, पण तो डायरेक्टर काय म्हणेल, लग्न झालं याचं, याची बायको काही काम वगैरे करते की नाही, याचं काही आवरून देते की नाही, मला नावं ठेवतील. तेव्हा सत्या बोलतो, या सत्यजितला नावं ठेवण्याची कुणातही ताकदच नाही. तेव्हा आता मीरा हसू लागते आणि म्हणते, हो का, पाठीमागे सगळे नावं ठेवत असतील, तोंडावर नसेल कोणी ठेवत. तेव्हा आता मीरा लगेच शर्ट हातात घेते आणि इस्त्री करायला लागते. तेव्हा लगेच सत्या बोलतोय, काय करायली तू इस्त्री? हे बघ, मला स्त्री हा शब्द आवडत नाही हा. इस्त्री आणि स्त्री दोन्हीही सारख्याच, एकदा तापल्या ना की कसा चटका बसतो. तेव्हा लगेच मीरा शर्ट हातात घेते आणि म्हणते, हो का, पण एकदा तापल्या ना किती छान घडी बसते ना, हे बघाच तुम्ही आता. मीरा लगेच आता शर्ट हातात घेऊन इस्त्री करायला लागते. सत्या म्हणत असतो, बाजूला हो, तू का करायली माझे कामं? तेव्हा तुला ना मला इथून जाऊच द्यायचं नाही असं मला वाटतंय. तू ना शर्ट घेऊ नको, उगाच शर्ट जाळून ठेवशील आणि तो बाप मला मग जाऊ देणार नाही. तेव्हा मीराला मात्र राग येतो. तेव्हा मीरा शर्ट खाली ठेवते. आता सत्य तिच्यासमोर वाकून बघतो आणि म्हणतो, काय झालं, काही बोल की. तेव्हा मीरा बोलते, तुम्हाला ना काही अक्कलच नाही, बाहेर जाण्याच्या वेळेस बॅग कशी भरायची कशी नाही हे काही माहिती तर नाही, आणि मी मदत करायले तर मलाही नाही म्हणायलेत का? मी कशाला अडवू तुम्हाला, उलट मी तुमची छानपैकी बॅग भरून देत होते, पण तुम्हाला कुणाची मदतच घ्यायची नाही आहे ना, मग जा भरा आपली आपली स्वतःची बॅग. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, पण तू का करायली माझ्यासाठी? तेव्हा मीरा बोलते, मी बायको आहे ना तुमची. तेव्हा सत्या म्हणतो, ए माझी कोणी बायको वगैरे नाही आहे. आता मात्र मीरा मोठाले डोळे करून सत्याकडे बघते. तेव्हा सत्याला लगेच आठवतं मीराने कसं खडसावून सांगितलेलं असतं की ती त्याची बायको आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणते विसरले का? तेव्हा सत्या म्हणतो हो हो विसरलोय मी. तेव्हा लगेच मीरा बोलते मग मी मीरा सत्यजित गायकवाड तुमची बायको, जेव्हा जेव्हा तुम्ही विसराल ना तेव्हा तेव्हा मी लक्षात आणून देईल, ठीक आहे ना, मग व्हा बाजूला. असे म्हणून आता मीरा संपूर्ण शर्टांना इस्त्री करू लागते. तर सत्याही आता तिथेच टेबलवरती बसून मीरा नेमकं काय करते ते बघत असतो. तर आता मीरा अख्ख्या कपड्यांच्या मस्त अशा इस्त्री मारून घड्या करते आणि आता सुंदर अशी बॅग भरते, त्यात ब्रश टूप सगळं काही ठेवत असते. आता मात्र लगेच बॅगच्या चेन लावून ती सत्याच्या हातात देते आणि ती आता कशी वाटते बॅग घ्या आता. आता लगेच सत्या ती बॅग हातात घेतो आणि खरंच त्या बॅगीकडेच बघू लागतो, कारण ज्या बॅगीच्या चैनही त्याला लावता येत नव्हते ती बॅग अगदी एकदम सुंदर पद्धतीने मीराने भरलेली असते. तर त्यानंतर इथे आता मीराने सत्याला महिनाभरासाठी तिकडे बाहेर नेण्यासाठी शंकरपाळे, चिवडा आणि मस्त डाळीचे डिंक घालून लाडू बनवलेले असतात. आता मात्र रवी म्हणतो वा वहिनी, असे लाडू जर हॉटेलमध्ये ठेवले ना हजार रुपयाला लाडू जायला, खूपच छान झाले, खूपच छान. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात ए रवी, तुझं हॉटेलचं वगैरे मला कळत नाही, पण मला पदार्थाची चव नक्की कळते आणि हे लाडू एकदम बेस्ट झालेले आहे. आता मात्र मीरा सगळं ते पिशवीत भरते. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणतोय बाप चल मला निघायचे बरं का. तेव्हा लगेच मीरा बोलते अहो यात ना शंकरपाळे चिवडा सगळं ठेवलेलं आहे बरं का, नीट लक्षात राहू द्या. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात सत्या रस्त्याने गाडी नीट चालव बरं का, तुला सांगून ठेवतो, उगं कुणालाही ओव्हरटेक करू नको. त्याच वेळेस आता निरूपा येते आणि म्हणते हा आणि नीट गाडी चालवणार, मला तर वाटतंय त्या डायरेक्टरला डायरेक्टच वर पाठवणार दिसतोय. तेव्हा लगेच आता सत्या बोलतोय ए निरूपा गाडी मी चालवणार आहे आणि मला खात्री आहे कुणाला कुठे पाठवायचं आहे ती, त्यामुळे तू नको काळजी करू. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणते मला तर वाटतंय त्या डायरेक्टरची गाडी पण विकून खाशील तू तिकडे. तेव्हा लगेच सत्या बोलतो हो का, गाडी विकून खायला मी काही तुझा बबड्या नाही आहे. आता मात्र निरूपा काय बोलणार ते सुधाकर भाऊ विषय बंद करतात आणि म्हणतात सत्यजित चल बरं पटकन जायचंय ना तुला, उशीर होतोय ना मग. आता मात्र लगेच सत्या म्हणतो हो हो बाप खरंच उशीर व्हायलाय. आता लगेच सत्या निघणार तेच मीरा म्हणते खुणवते त्याला पाया पडा म्हणून. तेव्हा सत्याला मात्र कळत नाही. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात अरे पाया पड म्हणते. मग आता सत्या लगेच आपल्या बाबांच्या पाया पडतो.
तर आता त्याचे बाबा भरभरून आशीर्वाद देतात. तेव्हा आता मीरा पुन्हा खुणावते आणि निरूपाच्या म्हणजे त्याच्या आईच्या पाया पड असे म्हणत असते. आता सत्या मात्र मीराच्या म्हणण्यानुसार निरूपाच्या पाया पडतो, पण निरूपा मात्र त्याच्याकडे न बघता दुसरीकडे तोंड फिरवते. तेव्हा सत्यजित बोलतो, अगं शिव्या रोजच देते, पण एखाद्या दिवशी आशीर्वाद दिले तर तुझा काय आशीर्वादाचा बॅलन्स संपणार आहे का? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ बोलतात, सत्या तुला काय गरज आहे कुणाच्या आशीर्वादाची? मी तुला भरभरून आशीर्वाद दिले, मग चल बरं तेवढे तुझ्यासाठी पुरेसे, चल पटकन. आता मात्र सुधाकर भाऊ बॅग घेऊन आणि रवी दोघेही बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या मीराकडे बघू लागतो. तर मीराला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं, कारण आता सत्या खूप दिवसांसाठी बाहेर चाललेला असतो. तर आता सत्या बाहेर जातो, तर लगेच मीराच्या लक्षात येतं, मी यांना टोपीच दिली नाही, दादांची टोपी आहे माझ्याकडे. मीरा पटकन धावत आतमध्ये जाते आणि कपाटातून दादांची टोपी काढते आणि म्हणते, दादा हे पहिल्यांदी खूप दिवसांसाठी घराबाहेर निघालेत, तुम्ही यांच्याबरोबर राहा आणि मग तर मला काही काळजीच नाही आहे, तुम्ही असल्यानंतर तुम्ही काळजी घ्याल ना यांची, असे म्हणून आता मीरा धावत ती टोपी घेऊन निघालेली असते. तर इथे निरूपा आता म्हणत असते, सगळे ना ते सत्याच्या मागे मागे लागले, बाहेर चाललाय जणू यांनी डिंडोराच पिटवलाय, इथे माझ्या पंकजची कुणालाही पडलेली नाही. त्याच वेळेस तिच्या मैत्रिणीचा कॉल येतो. तेव्हा आता तिची मैत्रीण म्हणत असते, अगं तुझ्या पंकजचा कुठेच तपास लागत नाहीये, सगळीकडे विचारलं मी, कुठे हवेत गेला की काय माहिती. त्याच वेळेस निरूपा बोलते, अगं असं नको ना बोलू, सापडेल ना. तेव्हाच तिचं आता किचनमध्ये ज्या बेसन पीठ मैद्याच्या मनुक्याच्या बरण्या असतात त्याकडे लक्ष जातं. आता मात्र त्यातील बरंचसं सामान मीराने लाडू शंकरपाळे बनवण्यात संपवलेलं असतं. निरूपा लगेच तिच्या मैत्रिणीला बोलते, माझं एक काम आहे, मी फोन बंद करते. आता ती बरण्याजवळ जाऊन बघते आणि म्हणते, एवढं कसं संपलं हे, आता ना या पोरीला सोडणार नाही मी. तर इकडे आता सत्या आणि त्याचे बाबा आणि रवी बाहेर रिक्षा थांबवत असतात, पण रिक्षा थांबतच नाही. तेव्हा सत्या बोलतोय, बाप थांब, रिक्षा कशी थांबवायची ना मी सांगतो तुला. आता सत्या एक शिट्टी वाजवतो आणि रिक्षा थांबते. त्याच वेळेस सत्या रिक्षेत बसणार तेच नि लगेच पाठीमागून मीरा धावत येते. आता मात्र लगेच सत्या बोलतो, अरे बाप ही धूमकेतू इकडे का पळत यायली? तेव्हा मीरा बोलते, ही घ्या टोपी, हे बघा तुमच्यासाठी मी उन्हासाठी काही दिलं नव्हतं. तेव्हा सत्या बोलतो, अगं तुला सांगितलं ना या सत्याला ऊन वारा थंडी पाऊस काय बी काही होत नाही हं, हा सत्याला डेंजर आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, अहो तसंही तुमचं डोकं जास्त तापतं ना, मग बरी आहे टोपी, जरा कमी तापेल. आता लगेच रवी आणि त्याचे बाबा हसू लागतात. तेव्हा सत्या बोलतो, अरे बाप ती काय बी बोलायली आणि तू हसायलाय, तुला काही कळतं की नाही? तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, घ्या ना, माझ्या दादांची शेवटची आठवण आहे, हरवायची नाही हां. कसं आहे ना, तुम्ही जर ती टोपी घेऊन गेले तर ते पण तुमच्यासोबत असतील, मग मला काही काळजीच नाही. तेव्हा सत्य बोलतो, बापाची आठवण आहे ना, मग स्वतःजवळ ठेव ना, मला कशाला द्यायली? तेव्हा लगेच मीरा बोलते, माझ्याकडे दुसरी नाही आहे ना, नाहीतर मी दुसरी दिली असती, पण हरवायची नाही हां, नीट ठेवायची. आता मात्र सत्याचे बाबा म्हणू लागतात, अरे देते तर घे ना. तेव्हा सत्या आता ती टोपी घेतो आणि डोक्यात घालतो. आता बरोबर आहे ना? तर मीरा म्हणते हो खूप छान दिसते. आता सत्या रिक्षेत बसणार, तेच मीरा म्हणते अहो ऐका, गाडी नीट चालवायची रस्त्याने आणि फक्त गाडी चालवताना पाणीच प्यायचं. आता सत्या म्हणतो ए बाई केटपर्यंत सांगणार आहे आता तू, बास की बसू दे की मला, आता जाऊ दे की. तेव्हा आता सत्य पुन्हा बसणार, तेच मीरा म्हणते आणि नीट काळजी घ्यायची. तेव्हा सत्य म्हणतो आता पुन्हा तेच. तेव्हा मीरा बोलते टोपीची. तेव्हा लगेच सत्य म्हणतो बघ बाप कशी बोलते बघ. तेव्हा लगेच मीरा म्हणते म्हणजे टोपी पण तुमची काळजी घेईल ना. तेव्हा लगेच त्याचे बाबा म्हणतात चल चल मला पण यायचे पुढच्या नाक्यापर्यंत, मला तिथे सोड. आता सत्या आणि त्याचे बाबा दोघेही रिक्षात बसलेले असतात. तेव्हा मीरा आता सत्याला बाय बाय करू लागते. तर सत्याही आता मीराला लगेच टाटा बाय बाय करत असतो. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर सत्याच्या बाबांना हे बघून मात्र खूपच आनंद होतो, कारण आता दोघेही एकमेकांजवळ जाण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता सत्या मात्र लगेच मीराकडे बघू लागतो. तर इकडे आता मीरा घरी आलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल निरूपा मात्र आता मीरावरती भडकते आणि म्हणते हे महिन्याभरासाठीचं सामान होतं, तू एका दिवसात कसं संपवलं? तेव्हा मीरा बोलते हे बाहेर जाणार होते ना म्हणून मी शंकरपाळे चिवडा लाडू केलं. तेव्हा आता निरूपा त्या बरण्यांना खुणा करून ठेवते आणि म्हणते हे सगळं घर माझं आहे, मला विचारल्याशिवाय इथला एक कोपरासुद्धा हलवायला नको. आता मात्र मीरा निरूपाकडेच बघत असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.